कंळबा जेलमध्ये पंचवीस मोबाईल सापडल्याने पुन्हा कंळबा जेल चर्चेत. कोल्हापूर येथे एकेकाळी सुरक्षेच्या दृष्टीने कंळबा जेलचा दबदबा होता. त्याच कंळबा जेलमध्ये अलीकडच्या काळात मोबाईलसह चार्जर, बॅटऱ्या, केबल आणि अंमली पदार्थ सापडल्याने कंळबा जेलची सुरक्षितता चर्चेत आली होती. काहींच्यावर गुन्हेही दाखल करण्यात आले होते, तर काही अधिकारी आणि कर्मचारी उचलबांगडी करून काहींना दंड बंडतर्फही केले होते. काही दिवसापूर्वी या जेलचा पदभार स्वीकारलेल्या नूतन प्रभारी अधीक्षक विवेक झेंडे यांनी सर्वच बराक्यमध्ये घेतलेल्या झडतीत दिनांक तीस चार दोन हजार चोवीस पासून ते दिनांक अकरा पाच दोन हजार चोवीस अखेर पंचवीस मोबाईलसह चार्जर, केबल आणि बॅटऱ्या सापडल्याने जेलची प्रशासन यंत्रणा हादरली आहे. या घटनेची नोंद पोलिसात झाली नाही याची जेलच्या वरिष्ठ अधिकारी यांनी दखल घेऊन पुन्हा चौकशीचे आदेश दिल्याचे समजते. कंळबा जेलात दीड महिन्यात झालेल्या झडतीत दीड महिन्यात शंभरपेक्षा जास्त मोबाईल सापडल्याचे निदर्शनास आले आहे. मोबाईलसह चार्जर, केबल आणि बॅटरीबरोबर अन्य वस्तू हाती लागल्याने कैद्यांची तपासणी आणखी कडक करण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. या जेलमध्ये कैदी लपून छपून मोबाईलचा वापर करत असलेल्या कैद्यांसह आणि त्यांना उपलब्ध करून देणाऱ्या संशयितांचा छडा लावण्यासाठी सायबर क्राईमच्या विशेष पथकाची मदत घेणार असल्याची माहिती पुढे आली आहे. प्रशासनांतर्गत अधिकारी आणि कर्मचारी यांच्यात दुर्लक्षामुळे कंळबा जेल अलीकडच्या काळात राज्यभर प्रसिद्ध होताच होत आले आहे. या परिस्थितीला जबाबदार झालेल्या जेलच्या दोन वरिष्ठ अधिकारी यांच्यासह अकरा जणांना काही दिवसापूर्वी सेवेतून बंडतर्फ करण्यात आले आहे. यानंतर विशेष पथकाने केलेल्या झाडाझडतीत मोबाईलसह चार्जर, केबल आणि बॅटऱ्या सापडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. जेलमध्ये झालेले काही संशयित कैदी मोबाईलचा वापर करून झाल्यानंतर त्यातील सिम कार्ड काढून मोबाईल प्लास्टिकच्या पिशवीत गुंडाळून जमिनीत पुरल्याचे निष्पन्न झाले आहे. जेलच्या प्रशासनाला जमिनीत पुरलेले दहा मोबाईल शोधून काढण्यात यश आले आहे, तर काही मोबाईल भिंतीच्या चिरीत आणि खिडकीच्या फटीत सापडल्याचे निदर्शनास आले आहे.